शेतकरी मित्रांनो नमस्कार. आराधना एंटरप्राइजेस बारामतीमध्ये आपले हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणारा तेरा एच पी पॉवर विडर, जो एकाच मशीनमध्ये एकाच मशीनपासून आपण सर्व शेतीची कामे करू शकता. हा पॉवर विडर किसान क्राफ्ट कंपनीचा असून हा मल्टी कामासाठी, मल्टीपर्पजसाठी आपण वापरू शकता. भारतात प्रथमच तेरा एच पी ओरिजिनल तेरा एच पी असणारा हा पॉवर विडर आहे. या मॉडेलमध्ये original one ninety five F असलेले इंजिन आहे. ते ओरिजिनल तेरा एच पी इंजिन आहे. हे इझी टर्निंगमध्ये मशीन दिलेले आहे. याच्या दोन्ही बाजूला टर्निंग गिअर दिलेलं असल्यामुळे इझी टर्न होतं व हे आपण ऊसामध्ये भर लावण्यासाठी, आलेला भर लावण्यासाठी, ऊसाची बा बांधणी करण्या, मोकळं रान खुरपण्यासाठी या मशीनचा उपयोग होतो. ह्या मशीनला बत्तीस एम एम शाफ्ट दिलेल्यामुळे शाफ्ट शाफ्ट तुटण्याचीही कधीच शक्यता नसते. तुम्ही पाहू शकता हे मशीन आपण समोरून बाजूने सुद्धा ह्याला बांधता येतं आणि जर शेतकऱ्याला गरज असेल तर तो रिवर्स बाजूने सुद्धा बांधू शकतो, ऊसाची चाळणी करू शकतो. या मशीनमध्ये या मशीनद्वारे आपणास दोन रोटावेटर येतात, एक छोटा रोटावेटर, एक मोठा रोटावेटर. आपल्या सोयीनुसार आपण दोन्हीपैकी कुठल्या या मशीनला फॉरवर्डला तीन आणि रिव्हर्सला एक गिअर दिला असल्या असून त्याचबरोबर लोखंडी चाक दिल्यामुळे ते डॅमेज होण्याची किंवा मेंटेनन्स त्याला मेंटेनन्स येण्याचे कुठलेही चान्सेस चान्सेस नाहीत. तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे इथं ऊस बांधणं ऊसाची बांधणी चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरेदी करण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता व आराधना एंटरप्राइजेस बारामतीला व्हिजिट करू शकता. आपल्या चॅनलला सबस्क्राईब.